नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Goshta Kamachi. पुन्हा एकदा एक नवीन अशी माहिती घेऊन आलेली, उपयुक्त माहिती पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व संशोधन व आयुष यांच्या माध्यमातून या ठिकाणी सरळ सेवेची भरती त्याची माहिती घेऊन आलोय आपण. याच्यामध्ये पाहणार आहोत आपण एकूण किती पदं आहेत, रिक्त पदं, त्यासाठी भरती होणार आहे, काय पात्रता आहे या पदांसाठी, किती पदं आहेत एकूण, सर्व वेतन वगैरे एकदम डिटेल्स मध्ये आपण व्हिडिओ पाहणार आहोत. आणि मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट म्हणजे सांगायची की दोन हजार बाराला याच D M E R म्हणजे वैद्यकीय शिक्षण व संशोधन यांच्या माध्यमातून जी सीईटी घेतल्या गेली, त्या सीईटीच्या माध्यमातून आम्ही देखील प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी त्या ठिकाणी अर्ज केला होता आणि त्या ठिकाणी माझं सिलेक्शन झालं होतं. त्यामुळे ही अतिशय आमच्या जवळची अशी भरती आहे, अतिशय पारदर्शक अशी भरती या ठिकाणी होते. त्यामुळे तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नका, तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ पहा. त्याच्यामध्ये तुम्ही जर पात्र होत असाल तर आज एकोणीस तारखेपासून ते जवळजवळ नऊ जुलै या या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत, त्यासाठी सर्व माहिती आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय चांगला आणि महत्वपूर्ण माहितीपूर्ण असा व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा पाहूया आपण की या जी पदं आहेत वैद्यकीय शिक्षण व संशोधन म्हणजे D M E R पदांसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे, त्यासाठी आपली वेबसाईट आहे W W W dot M E D dash E D U dot in. स्क्रीनवर देखील तुम्हाला ही वेबसाईट दिसेल. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आपण या ठिकाणी ही वेबसाईट देणार आहोत, त्याच्यावर पूर्ण पूर्ण तुम्हाला माहिती मिळेलच. परंतु तत्पूर्वी हा पूर्ण व्हिडिओ पहा, अतिशय माहितीपूर्ण असा व्हिडिओ होणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं तांत्रिक आणि अतांत्रिक या पदांसाठी भरती होणार आहे. त्यामध्ये तांत्रिक संवर्गातील जवळजवळ पंधरा संवर्ग आहेत, त्याच्यासाठी भरती होणार आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया की तांत्रिक मध्ये कोणत्या संवर्गाची किती पदं आहेत. तर प्रथम येतं ते ग्रंथपाल. ग्रंथपाल या पदाची किती पदं आहेत? ग्रंथपाल या संवर्गासाठी पाच पदं. आहार तज्ञ अठरा पदे. समाजसेवा अधीक्षक म्हणजे एम एच डब्ल्यू वैद्यकीय एकशे पस्तीस, मोठ्या प्रमाणावर देखील तुम्ही एम एच डब्ल्यू वगैरे केलेला असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरा. त्यानंतर भौतिक भौतिकोपचार तज्ञ फिजिओथेरपिस्ट याच्या जागा आहेत सतरा. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्या देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भरती आहे. लक्षात घ्या मित्रांनो, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकशे एक्क्याऐंशी पद या ठिकाणी भरली जाणार आहेत ते आपल्या सरळ सेवेने. त्यानंतर ईसीजी टेक्निशियन जागा आहेत चौऱ्याऐंशी, एक्सरे टेक्निशियन जागा आहेत चौऱ्याण्णव, त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल जागा सतरा, औषध निर्माता फार्मासिस्ट यांच्यासाठी देखील अतिशय सुवर्ण संधी आहे. पाहू शकता तुम्ही दोनशे सात पदांसाठी या ठिकाणी भरती होणार आहे, दोनशे सात फार्मासिस्टसाठी. दंत तंत्रज्ञ नऊ जागा, प्रयोगशाळा सहाय्यक लॅब असिस्टंट एकशे सत्तर जागा, एक्सरे सहाय्य एक्सरे असिस्टंट क्ष किरण सहाय्यक त्यांची पदं आहेत पस्तीस, ग्रंथालय सहाय्यक पदं आहेत तेरा, त्यानंतर प्रलेखाकार, ग्रंथसूचिकार, डॉक्युमेंटिस्ट आणि कॅटलॉगर म्हणजे जे आपले ग्रंथालय असतं लायब्ररी त्याच्या संदर्भात ही पदं आहेत, त्यांची एकूण पदं येत आहेत ती छत्तीस. त्यानंतर वाहन चालक ड्रायव्हर यांच्यासाठी पदं आहेत ती सदतीस. अशी एकूण तांत्रिक पदांसाठी भरती होणार आहे ते एक हजार अठ्ठावन्न. मेगा भरती म्हणावी लागेल मित्रांनो. हे पंधरा संवर्ग, या संवर्गांसाठी जागा एकूण आहेत एक हजार अठ्ठावन्न. नंतर येतात ती अतांत्रिक पदं. अतांत्रिक पदामध्ये दोन आहेत, उच्च श्रेणी लघुलेखक म्हणजे आपला स्टेनोग्राफर, हायर ग्रेड स्टेनोग्राफर याच्या जागा आहेत बारा, आणि निम्न श्रेणी लघुलेखक म्हणजे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर त्याच्या जागा आहेत सदतीस. अशा या जागा अतांत्रिकच्या आहेत एकोणपन्नास आणि तांत्रिकच्या आहेत त्या एक हजार अठ्ठावन्न. म्हणजे या एक हजार अठ्ठावन्न प्लस एकोणपन्नास अशा जागा होतात एक हजार एकशे सात. म्हणजे एक हजार एकशे सात पदांसाठी या ठिकाणी भरती होणार आहे. अतिशय मेगा भरती असं म्हणावं लागेल. त्यामुळे आता मी जी माहिती सांगतो त्याच्यामध्ये तुम्ही जर पात्र असाल तर ताबडतोब आज दोन हजार आज एकोणीस तारीख एकोणीस जून दोन हजार पंचवीस पासून पाच वाजल्यापासून या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा सुरू झालेली आहे आणि शेवटची तारीख आहे ती नऊ जुलै दोन हजार पंचवीस. म्हणजे खूप सारा कालावधी तुमच्याकडे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आज तुम्ही पाहिलात, त्यानंतर तुम्ही सर्वप्रथम त्या ठिकाणी जी वेबसाईट सांगितली मी W W dot M E D M E D dash E D U dot in he G website आहे याच्यावरती पूर्णपणे माहिती दिलेली आहे सर्व या पदांसंदर्भात. त्या ठिकाणी तुम्ही ते फॉलोअप करा. आता तुम्हाला माहिती सांगितली पदांची, कुठे ऑनलाईन अर्ज करायचा ते देखील सांगितलं. आता त्यानंतर येतात ही पंधरा पदं. या पंधरा पदांची काय शैक्षणिक अर्हता आहे मी तुम्हाला शॉर्टकट मध्ये सांगतो. कदाचित मी साईटला स्क्रीनवरती देतो प्रत्येकाची काय शैक्षणिक अर्हता आहे. परंतु जे टेक्निकल पद आहेत जसे की प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, X ray technician, X ray assistant, E C G याच्यामध्ये जो आता युनिव्हर्सिटीने M H S Maharashtra University of Health Sciences यांचे जे कोर्स आहेत B S C in paramedical B P M T course त्यांना देखील प्राधान्य आहे. त्यानंतर आहे ते बीएससी, मग तुमचं फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, बायोलॉजी असो, या विषयात तुमची डिग्री असली पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रेफरन्स दिलेला आहे तो डीएमएलटी आणि बीपीएमटी यांना प्रेफरन्स दिलेला आहे. हे या पदाची रिक्वायरमेंट कुठे आहे तर प्रयोगशाळा सहाय्यक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांच्यासाठी. त्याचप्रमाणे आता जे पॅरामेडिकल काउन्सिल आहे त्याचं रजिस्ट्रेशन मित्रांनो तुमचं झालेलं पाहिजे. जर तुमचं डीएमएलटी किंवा बीपीएमटी, सीएमएलटी काही झालेलं असेल तर त्याचं त्या ठिकाणी जे आता पॅरामेडिकल काउन्सिल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. ही झाली लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट यांच्या पदांसंदर्भात माहिती. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की एक वर्षाचा अनुभव देखील त्यांना असेल त्यांना प्रेफरन्स मिळेल, परंतु ऑनलाईन एक्झाम असल्यामुळे सर्वस्वी तुमचे जे स्कोर वर सर्व डिपेंड आहे. तुमच्या जी सीईटी होणार आहे दोनशे मार्काची त्याच्यावरती सर्वस्व तुमचं अवलंबून आहे. त्यामुळे ही गोष्ट देखील तुम्ही लक्षात घ्या. यानंतरचं पद आहे ते ग्रंथपाळ आणि याच्यासाठी आहे पोस्ट ग्रॅज्युएट तुमचं असलं पाहिजे. त्याच्यामध्ये M S C bio biology आणि झोलॉजी यांना देखील प्रेफरन्स दिलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला डिग्री पाहिजे कशामध्ये, लायब्ररी सायन्स हा तुम याच्यामध्ये तुमची डिग्री पाहिजे रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमध्ये. त्यानंतर आहे ग्रंथपाल सहाय्यक, याचं मिनिमम शिक्षण दिलेलं आहे ते दहावी. परंतु त्यानंतर लायब्ररी सायन्स याचा सर्टिफाईड कोर्स केलेला पाहिजे जवळजवळ सहा महिन्याचा रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून. सहाय्यक ग्रंथपालला देखील तेच आहे, डिग्री पाहिजे तुम्हाला आर्ट्स, कॉमर्स, सायन्स मधून आणि बीएससी तुम्ही बायोलॉजी, झोलॉजी असाल तर तुम्हाला प्रेफरन्स आहे. त्याचप्रमाणे डिप्लोमा केलेला पाहिजे सहा महिन्याचा रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून लायब्ररी सायन्स याच्यामधून तुमचा डिप्लोमा पाहिजे. त्यानंतर येतो तो ईसीजी टेक्निशियन, याला देखील सेम आहे बीएससी इन पॅरामेडिकल जो कोर्स आहे कार्डिओलॉजी या विषयामध्ये त्यांनी केलेला पाहिजे. त्याचप्रमाणे बीएससी तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर आहे ते महत्वाचं मी सांगितलं, पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. त्यानंतर एक वर्षाचा एक्सपिरियन्स हा देखील त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे. परंतु वरील तुमचे रिक्वायर वरील शिक्षण तुमचं कंप्लीट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. शेवटी या एक्झामच्या शेवटचे जे मार्क्स आहेत दोनशे मार्काची परीक्षा त्याच्यावर सर्व तुमचं अवलंबून आहे. त्यानंतर आहे ते आहार तज्ञ, बीएससी होम सायन्स मध्ये तुमची डिग्री पाहिजे. त्यानंतर आहे औषध निर्माता फार्मासिस्ट, याला देखील जो आपला डिप्लोमा किंवा डिग्री डी फार्म किंवा बी फार्म ही रिक्वायरमेंट आहे.
व्हॅलिड रजिस्ट्रेशन पाहिजे तुमचं, जे काउन्सिलला केलेलं असतं फार्मासिस्ट, ते तुमचं व्हॅलिड रजिस्ट्रेशन असलं पाहिजे. त्यानंतर प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट आणि कॅटलॉगर ही जी लायब्ररी रिलेटेड पदं आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला S S C, H S C हे तुमचं मिनिमम एज्युकेशन पाहिजे, शिक्षण पाहिजे. त्यानंतर लायब्ररी सायन्सचा डिप्लोमा केला पाहिजे सहा महिन्याचा रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून. त्यानंतर येतात ते समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, याच्यामध्ये तुम्हाला M S W full time केलं पाहिजे, तुम्हाला डिग्री पाहिजे तुमची. X ray technician same B S C P M T, याच्यामध्ये जो एक्सरेचा रेडिओलॉजी या विषयात तुम्ही डिग्री घेतलेली पाहिजे. त्यानंतर बी एस सी फिजिक्स यांना देखील प्रेफरन्स आहे. पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. एक्सरे असिस्टंटला पण सेम आहे, B S C P M T त्याचप्रमाणे डिप्लोमा केलेला पाहिजे तुम्ही, रजिस्ट्रेशन तुम्हाला कंपल्सरी आहे. त्यानंतर भौतिकोपचार तज्ज्ञ physiology physiotherapist H S C plus त्यांचा जो बॅचलर ऑफ फिजिओथेरपीचा जो कोर्स आहे तो तुम्ही पूर्ण केलेला पाहिजे. त्यानंतर त्यानंतर आहे आणि त्याच्यामध्ये देखील ते त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, जे जे काउन्सिलमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे त्या ठिकाणी कॉलम आहे, रजिस्ट्रेशन कधी केलेलं आहे, व्हॅलिड कधी आहे, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला भराव्या लागतील. दंत तंत्रज्ञ त्यांच्यासाठी देखील एच एस सी आणि डेंटल मेकॅनिकलचा जो डिप्लोमा आहे, जे जे त्यांचं त्या विषय विषय जे आहेत ते सर्व माहिती त्या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत. त्यानंतर आहे ड्रायव्हर. ड्रायव्हर मध्ये महत्वाचं त्यांनी सांगितलंय की अडतीस पेक्षा जास्त त्यांचं वय असता कामा नये, लायसन पाहिजे, एस एस सी पास पाहिजे आणि कमीत कमी तीन वर्षाचा त्या ठिकाणी कामाचा अनुभव पाहिजे. ही माहिती झाली आपली सर्व तांत्रिक पदांची. यानंतर आहेत ते अतांत्रिक, त्याच्यामध्ये दोन सांगितलं मी, उच्च श्रेणी लघुलेखक एस एस सी पाहिजे, शॉर्ट हँड स्पीड एकशे वीस W P M word per minute असं तुम्हाला पाहिजे. टायपिंग इंग्लिश ती चाळीसची, मराठी तीसचा स्पीड तुमचा पाहिजे. निम्न श्रेणी लघुलेखक साठी same S S C H S C आणि इथे मात्र शॉर्ट शॉर्ट हँड स्पीड तुमचं कमी आहे, हंड्रेड पाहिजे, हंड्रेड डब्ल्यू पी एम. मग बाकी टायपिंग सेम, इंग्लिश चाळीस, मराठी तीस. आणि या ठिकाणी वयोमर्यादा आपल्याला दिली. आता तुम्ही कोण भरू शकता, तर तो तुम्ही ओपन मध्ये असाल म्हणजे अनरिझर्व मध्ये असाल तर तुम्हाला अठरा ते अडतीस वयाची अट आहे. कास्टसाठी आहे ते अठरा ते त्रेचाळीस वय आहे. पदवीधर अंशकालीन यांना पंचावन्न वर्ष, असं नंतर माजी सैनिक वगैरे वेगवेगळ्या जसं पद आहेत त्याची सर्व इत्यंभूत माहिती त्या ठिकाणी पीडीएफ मध्ये दिलेली आहे. परीक्षा होणार आहे ते कम्प्युटर बेस ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे तुमची कम्प्युटरवरती, एमसीक्यू टाईप, मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही भाषांमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न असणार. एका प्रश्नाला चार ऑप्शन, एक तुम्हाला बरोबर ऑप्शन सिलेक्ट करायचा, म्हणजे एमसीक्यू टाईप आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, मराठी इंग्लिश सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी असे सम शंभर प्रश्न असणार.
एका प्रश्नाला दोन मार्क म्हणजे किती झाले? दोनशे मार्काचा हा पेपर झाला. तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस मार्क काढणं अनिवार्य आहे, तरी त्या ठिकाणी तुम्ही पुढील जे काही प्रोसिजर होईल त्याला तुम्ही पात्र ठराल. म्हणजे पंचेचाळीस टक्के तुम्हाला घ्यायचेच आहेत. ज्या पदांसाठी व्यावसायिक चाचणी आहे त्यांची थोडे मार्क्सची सिस्टम वेगळी आहे, ते सांगतो पुढे जाऊन तुम्हाला. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू नाहीये मित्रांनो. जर तुम्ही दोनशे पैकी जास्तीत जास्त मार्क काढताय एकशे साठ, सत्तर, ऐंशी, तर तुमची त्या ठिकाणी जागा तुम्ही सेव्ह करताय, इंटरव्ह्यू नाहीये. जे पण तुमची फायनल एक्झाम होणार आहे त्या मार्क्सच्या बेसवर तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. या ठिकाणी महत्वाची गोष्ट काय आहे की एकापेक्षा जास्त तुम्ही अर्ज करू शकता पदांसाठी, लक्षात घ्या. कारण ही एक्झाम दोन सेशन मध्ये असते, इव्हनिंग, मॉर्निंग, किंवा या पदाचा आज असेल तर दुसऱ्या पदाची उद्या असू शकते. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी सुविधा दिलेली आहे, एका पदापेक्षा जास्त पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. जो फंडा मी दोन हजार बाराला वापरला, कारण त्यावेळी असिस्टंट आणि टेक्निशियन दोन्ही बाजूला मी फॉर्म भरले होते. त्या ठिकाणी मी थोडीशी चलाखी केली, असिस्टंट आणि टेक्निशियनचा दोन्ही फॉर्म भरला. टेक्निशियन मध्ये माझा तेव्हा काम झालं नाही, असिस्टंट मध्ये माझा काम माझं काम झालं. महाराष्ट्रामध्ये एन टी बी मधून माझा तिसरा नंबर त्या ठिकाणी लागला आणि मुंबईमधील ग्रँट शासकीय महाविद्यालय सर जे जे रुग्णालय भायखळा इथे आपलं सिलेक्शन झालं. कशामध्ये तर लॅब असिस्टंट मध्ये. आणि पाच सहा वर्ष सात आठ वर्षानंतर त्या ठिकाणी आपलं आता प्रमोशन होऊन प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे पद आपल्याला मिळालं आहे. त्यामुळे एक पाऊल मागे येणं हे देखील कधी कधी शहाणपणाचं ठरतं. त्यामुळे तुम्हाला संधी आहे, तुम्ही एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करू शकता, परंतु सेपरेट अर्ज करायचा आहे, एकाच याच्यामध्ये होत नाही, ऑनलाईन आहे सध्या. एका पदासाठी त्यासाठी तुम्हाला फी देखील भरावी लागणार. फीचं पुढे तुम्हाला सांगतो, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नाही आहे. त्यानंतर अतांत्रिक पदाचे एकशे वीस पदांचे त्या ठिकाणी होणार आहे, लेखी परीक्षा होईल आणि ऐंशी गुणांचं व्यावसायिक चाचणी होईल. म्हणजे मला वाटतं टायपिंग वगैरे त्या ठिकाणी काहीतरी असू शकतं, कारण आमच्या वेळी अतांत्रिक पदांचं तांत्रिक पदांसाठीच होतं, त्यामुळे त्याची जास्त माहिती नाही, परंतु त्या ठिकाणी पीडीएफ मध्ये त्यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे. टेक्निशियनसाठी जे आहे तांत्रिक पदांसाठी नव्वद मिनिटांचा तुम्हाला टाइम आहे, म्हणजे दीड तासाचा कालावधी आहे. आणि अतांत्रिकच्या परीक्षेसाठी तुम्हाला एक तासाचा फक्त कालावधी दिलेला आहे, अवधी दिलेला आहे. अभ्यासक्रम कसा आहे बघा, अतांत्रिकसाठी दिलाय त्यांनी मराठी अं, मराठीचं ज्ञान पंधरा एमसीक्यू, इंग्रजी पंधरा एमसीक्यू, सामान्य ज्ञान पंधरा एमसीक्यू, तर्क आणि अभियोग्यता पंधरा एमसीक्यू, म्हणजे हे झाले साठ, साठ इंटू दोन म्हणजे एकशे एकशे वीस मार्काची या ठिकाणी परीक्षा झाली. टेक्निशियन टेक्निकल पदासाठी कसं आहे बघा, मराठीचे पंधरा एमसीक्यू, इंग्लिशचे पंधरा एमसीक्यू, सामान्य ज्ञान तर्क अभियोग अभियोग्यता तीस एमसीक्यू, असे हे होतात तीस आणि ते साठ आणि शेवटचे जे आहे चाळीस, ते तुमचा जो विषय तुमचा आहे. आता लॅब टेक्निशियन असेल तर त्या लॅब संदर्भात त्या ठिकाणी प्रश्न असणार, फार्मासिस्ट असेल तर त्या अभ्यासक्रमाशी रिलेटेड असणार, एक्सरे टेक्निशियन असेल तर रेडिओलॉजीच्या संदर्भात त्या ठिकाणी मार्क्स चाळीस एमसीक्यू असणार, म्हणजे ऐंशी मार्क, असे एकूण होतात शंभर मार्क. शंभर इंटू दोन म्हणजे सरळ सरळ दोनशेचा हिशोब या ठिकाणी झाला तांत्रिकचा. यानंतर येऊया आपण फी किती आहे, तर खुला प्रवर्गासाठी आहे हजार रुपये आणि मागासवर्गीय कास्ट म्हणून तुम्ही जर भरणार असाल तर तुम्हाला नऊशे रुपये पेड करावे लागतील. पण जसं तुम्हाला मी सांगितलं, एकापेक्षा जास्त पदाला तुम्ही अर्ज करू शकता, परंतु तेवढे तुम्हाला त्या ठिकाणी फी देखील भरावी लागणार, हे देखील लक्षात ठेवा. हजार रुपये फी आहे म्हणजे तुम्ही दोन फॉर्म भरू शकत नाहीत ऍट ए टाइम, वेगवेगळे फॉर्म वेगवेगळे फी असं आहे. त्यानंतर तुम्हाला जसं मी सर्व व्हिडिओमध्ये सांगतो, डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही रेडी करून ठेवले पाहिजेत. कास्टसाठी म्हणाल तर caste certificate, caste validity, N C L, जे एनसीएल मध्ये बसतात त्यांना एनसीएल व्हॅलिड असलेलं गरजेचं आहे, कारण आता एक महिन्यानंतर दोन महिन्यानंतर परीक्षा आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, त्यामुळे तुम्ही जवळ दोन हजार सव्वीस पर्यंत व्हॅलिड असलेलं एनसीएल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल I D याला देखील महत्व आहे, कारण ही ऑनलाईन प्रोसिजर असल्यामुळे पुढील ज्या काही तुम्हाला सूचना येणार त्या तुमच्या ईमेल I D वरती आणि रजिस्टर मोबाईल वरती येणार आहेत, त्यामुळे या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी अतिशय महत्वाच्या ठरतात. यानंतर त्यांनी जी परीक्षा संदर्भात काही इन्स्ट्रक्शन त्यांना दिलेले आहेत, कारण ही जी एक्झाम होणार आहे ते कम्प्युटर बेस आहे, त्यामुळे त्यांनी इन्स्ट्रक्शन देखील दिले आहे की एक तास अगोदर त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या त्या ठिकाणी पोहोचायचं आहे, ज्या ठिकाणी तुमची एक्झाम आहे त्या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचं आहे. मी तुम्हाला मोबाईल आणि ईमेल I D महत्वाची का सांगितली, कारण ज्या पुढच्या ज्या काही प्रोसिजर आहेत, तुम्हाला इन्स्ट्रक्शन असू दे, तुमचं ऍडमिट कार्ड असू दे, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या रजिस्टर ईमेल I D वरती येणार आहेत. मोबाईलवर देखील काही सूचना येऊ शकतात, त्यामुळे मोबाईल आणि ईमेल I D हे तुम्ही चेंज करू नका. एकदा ज्या ठिकाणी तुम्ही रजिस्टर कराल तेव्हा जो मोबाईल नंबर तुम्ही द्याल किंवा ईमेल I D द्याल तो कधीही चेक करू नका, चेंज करू नका. तर परीक्षा केंद्रावर त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो एक तास अगोदर जायचं आहे, कारण ते त्या ठिकाणी थंब वगैरे घेतात. ऑनलाईन असल्यामुळे सिस्टम खूप साऱ्या प्रोसिजर त्या ठिकाणी पार पडतात परीक्षा केंद्रावरती, त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही राहू नका. काही विद्यार्थी गावावरून देखील येणार असतील, त्यांना देखील माझी विशेष सल्ला आहे, तुम्ही आपले कोणी मित्रमंडळ किंवा मुंबईमध्ये जर राहणार असतील त्यांच्याकडे आदल्या दिवशी येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी जे आपलं परीक्षा केंद्र आहे तिकडे वेळेत तुम्ही पोहोचाल. आणि शेवटच्या क्षणाला गेल्यानंतर थोडासा गोंधळ उडतो आणि मग त्यामध्ये थोडासा आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे तुम्ही एक त्यांनी जसं इन्स्ट्रक्शन दिले एक तास त्या ठिकाणी तुम्हाला अगोदर परीक्षा केंद्रावरती पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिट कार्ड घेऊन जावं लागेल तुमचं प्रॉपर. जेव्हा तुमचं ऍडमिट कार्ड येईल त्यानंतर ते डाउनलोड करायचं. त्याचप्रमाणे परिपूर्ण फॉर्म भरल्यानंतर त्या फॉर्मची देखील तुम्हाला एक प्रिंट तुमच्याकडे ठेवायची आहे, जी भविष्यात तुम्हाला जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन येईल त्यावेळी तुम्हाला ती कामाला येईल. आणि जे तुमचे सर्व डॉक्युमेंट आहेत स्कॅन केलेले त्याचे देखील त्या ठिकाणी तुम्हाला एक बंच करून ओरिजिनल एक बंच आणि एक जो आहे झेरॉक्स सेट असं तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्याकडे रेडी ठेवायचं आहे. आणि ऍडमिट कार्ड सोबत आणि तुम्हाला एक ओळखपत्र देखील ठेवायचं आहे, हे देखील लक्षात ठेवा. ओरिजिनल आणि त्याचं एक झेरॉक्स त्या ओळखपत्राचं. त्या ओळखपत्रामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुमचं एकतर आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, लायसन पाहिजे किंवा वोटर किंवा जे शासकीय कर्मचारी जर ते एक्झाम देणार असतील तर त्यांचं शासकीय ओळखपत्र त्या ठिकाणी त्यांनी किंवा पासपोर्ट या गोष्टी तुम्हाला परीक्षा केंद्रावर देखील त्याची गरज आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा एक्झाम मध्ये जाल त्यावेळी तुमच्याकडे ऍडमिट कार्ड आणि ओळखपत्रामध्ये जसे आता वर मी सांगितलं त्याच्यामधलं कोणताही ओरिजिनल एक आणि झेरॉक्स तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यामुळे घाई गडबडीमध्ये जाऊ नका. एक तास अगोदर त्या ठिकाणी जाऊन पूर्ण माइंड फ्रेशने त्या ठिकाणी तुम्ही ही परीक्षा द्या. शंभर टक्के रिझल्ट लागतो. अतिशय पारदर्शक अशी परीक्षा होते. कारण आम्ही देखील संगमेश्वर तालुक्यातील एका खेडेगावातून या ठिकाणी आम्ही आलो. आम्हाला कोणतंही कोणाचंही मार्गदर्शन त्या ठिकाणी नव्हतं. फक्त आमच्या मित्रमंडळाने आम्हाला सांगितलं होतं की अशा अशा प्रकारची एक्झाम असते, त्या ठिकाणी जर तुम्ही एक्झाम पास झालात तर तुम्हाला शंभर टक्के पोस्टिंग मिळते. तेव्हा आम्हाला सांगितलं, पण आम्हाला पण तेव्हा जास्त विश्वास नव्हता. परंतु त्या ठिकाणी दोन हजार बाराला आम्ही एक्झाम देऊन तेराला आम्हाला जेव्हा पोस्टिंग सरळ आमच्या पोस्टाने त्या ठिकाणी जे ऑर्डर असते ती घरी आम्हाला आली होती. अशा प्रकारची एक्झाम, अशा प्रकारची यांची प्रोसिजर असते, अतिशय पारदर्शक असते. कोणाच्याही भूलथापांना तुम्ही त्या ठिकाणी बळी पडू नका. खूप लोक सांगतात की आम्ही तुमचं काम करू, असं करू, ते शक्य नाही आहे. अतिशय पारदर्शक आणि ऑनलाईन असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी झोलझपाटा होणार नाही. त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस करा. बाजारामध्ये काही बुक्स अवेलेबल आहेत, त्या ठिकाणी थोडासा अभ्यास करा. आणि जे आज चाळीस प्रश्न म्हणजे ऐंशी मार्क्सचा जवळजवळ पेपर हा आपल्या विषयाशी अवलंबून रिलेटेड आहे, विषयाशी संबंधित आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा अभ्यास देखील व्यवस्थित करावा लागेल. आता जसं आमचा पीजीडीएमएलटी आम्ही केला होता, आमचं होतं लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन साठी परीक्षा दिली होती, त्यामुळे आम्हाला त्या देखील ठिकाणी थोडासा अभ्यास तुम्हाला व्यवस्थित करावा लागेल. मोठे प्रश्न नसतात, छोटे छोटे असतात एकदम गोष्टी, परंतु चार पर्याय त्या ठिकाणी असल्यामुळे आपण थोडासा गोंधळ उडतो. त्यामुळे तो आतापासून तुम्ही त्या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करा. पासून या ठिकाणी फॉर्म भरणा भरायला सुरुवात झालेली आहे पाच वाजल्यापासून संध्याकाळी ते नऊ जुलै पर्यंत तुमच्याकडे कालावधी आहे. अतिशय शांतपणे सर्व त्या पीडीएफचा अभ्यास करून तुम्ही पहिल्यांदा फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर सक्सेसफुली फॉर्म भरून झाला त्याची प्रिंट त्या ठिकाणी तुमच्याकडे ठेवा.
बाकी ऍडमिट कार्ड, बाकीच्या ज्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या ईमेल I D वरती येतील. आतापासून जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलात तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी यश प्राप्त होऊ शकतं. कोणालाही काही द्यायची गरज नाही, घ्यायची गरज नाही. तुमचा एकदा मार्क्स तुम्ही दोनशे पैकी साधारण एकशे ऐंशी वगैरे काढलात तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होणार आहे. लॅब टेक्निशियनसाठी, असिस्टंटसाठी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भरती आहे. त्याचप्रमाणे फार्मासिस्टसाठी देखील दोनशे सात जागा या फार्मासिस्टसाठी आहे. त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संधी आहे. आतापासून अभ्यासाला सुरुवात करा. काही पुस्तक या ठिकाणी आपल्या अवेलेबल आहेत बुक स्टॉलमध्ये, ती घ्या. जनरल नॉलेजसाठी त्या ठिकाणी न्यूजपेपर वाचत चला. काही बुक देखील जीके साठी आहेत. मराठी मराठीसाठी जे सेट आहेत त्याच्यामध्ये सर्व या गोष्टी दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपला विषय जो आहे त्याचा एकदा रिव्हिजन करा. आता काही लोकांचा असा विषय झाला असेल की या कोर्स सोडून भरपूर वर्ष झाले असतील, त्या ठिकाणी थोडेसे ते दूर गेले असतील, तर पुन्हा एकदा थोडंसं रिकॉल करा, थोडंसं रिव्हिजन करा. आणि कारण नऊ जुलै नंतर जवळजवळ अजून एक महिना जाईल सर्व ऍडमिट कार्ड वगैरे बनवण्यासाठी, म्हणजे जवळजवळ तुम्हाला दोन तीन महिन्यांचा कालावधी आहे, अतिशय पुरेसा असा कालावधी आहे. त्याचप्रमाणे मी देखील प्रयत्न करणार आहे. जसं आमचा आमचे मित्र अमोल राठोड हे देखील एका छोट्याशा खेडेगावातून त्या ठिकाणी येऊन आज डायलिसिस टेक्निशियन आहेत ते. त्याने देखील लॅब असिस्टंटचा फॉर्म भरला होता आणि तो महाराष्ट्रातून त्या ठिकाणी पहिला आला होता, हे देखील लक्षात घ्या. आणि त्याने डायलिसिस टेक्निशियनचा देखील फॉर्म भरला होता, तिकडे देखील त्याचा नंबर लागला. परंतु टेक्निशियन आणि असिस्टंट यांच्या स्केलमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तफावत जाणवेल. आपल्या स्क्रीनवरती आपण दाखवू कोणाचा किती स्केल आहे तो. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी डायलिसिस टेक्निशियन हे पद स्वीकारलं आणि या लॅब असिस्टंट हे पद सोडलं. परंतु लॅब असिस्टंट याच्यामध्ये तो महाराष्ट्रातून पहिला होता मित्रांनो, लक्षात घ्या. त्या ठिकाणी त्यांचं देखील मार्गदर्शन आपण घेण्याचा प्रयत्न करूया की कशा प्रकारे त्या ठिकाणी आपण तयारी केली पाहिजे. आणि अजून खूप कालावधी तुमच्याकडे आहे, आतापासून जर तुम्ही सुरुवात केलात तर शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्ही यशस्वी होऊ शकता. फक्त स्वतःवर त्या ठिकाणी तुम्ही विश्वास ठेवा आणि आतापासून अभ्यासाला सुरुवात करा. कोण कोणाकडे लक्ष देऊ नका. काही लोक आता म्हणणार की याच्यामध्ये भ्रष्टाचार होईल, हे होईल, ते होईल, ह्या सर्व बोलायच्या गोष्टी असतात. त्या ठिकाणी काही होत नाही. तुम्ही जर प्रामाणिक प्रयत्न केला तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी पोस्टिंग मिळणार म्हणजे मिळणारच. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भरती टेक्निकलची जवळजवळ एक हजार अठ्ठावन्न पद आहेत मित्रांनो. हे मेगा भरती या ठिकाणी म्हणावं लागेल. त्यामुळे नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन देखील दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पहिलं जाईल. जसे आम्ही आज अशा प्रकारचे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड करू. तर आम्हाला त्या ठिकाणी एवढं मार्गदर्शन नव्हतं, तर आम्ही तोच प्रयत्न करतोय की आता आमच्याकडे जे काही शक्य आहे तुम्हाला देणं तो पूर्ण देण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की तुम्ही पूर्ण माहिती ऐकून घेतलात आणि तुम्हाला शुभेच्छा देखील देतो. आतापासूनच आजपासूनच फॉर्म भरायला उद्यापासून सुरुवात करा, परंतु त्या अगोदर सर्व माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या स्वतःहून घ्या. माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय तुम्हाला देण्याचा, परंतु पूर्णपणे तो अभ्यास करून नंतर फॉर्म भरा. एक दोन दिवस गेले तरी हरकत नाही मित्रांनो. नऊ जुलै ही शेवटची अंतिम तारीख आहे. डीडी वगैरे कसा भरायचा आहे किंवा ऑनलाईन पेमेंट कसं करायचं आहे हे सर्व माहिती त्या ठिकाणी पीडीएफ मध्ये दिले, ती माहिती घेऊन त्यानंतर निवांतमध्ये हा फॉर्म भरा आणि आजपासून अभ्यासाला लागा. पुन्हा एकदा तुमचे आभार आणि तुम्हाला बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा.